शेकडेवारी नफा आणि तोटा पार्ट 24. आता या प्रकारच्या गणितामध्ये थोडं गणित समजून घेण्याची गरज आहे. आता आपल्याला काय दिलं इथे, एक दुकानदार साखर देताना 50 ग्रॅमने काटा मारतो, म्हणजेच 50 ग्रॅम तो साखर कमी देतो ग्राहकाला, तर त्याला या व्यवहारामध्ये होणारा शेकडा नफा किती? आता 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम, 1000 ग्रॅम त्याला द्यायची होती, पण देताना तो 50 ग्रॅम कमी देतो व देतो किती, 950 ग्रॅमच देतो. मग यामध्ये आपल्याला फरक निघून येतो 50. आणि विकलेली वस्तू इथं 1000 आपल्याला घ्यायचं नाही, कारण त्यानं देताना किती दिली, 950च दिलेली आहे. त्यामुळं विकलेली वस्तू असेल 950 ग्रॅम गुणुले 100. आता भाग देऊन घेऊ, शून्याला शून्य कटलं. आता आपण 5 भाग देऊन घेऊ, 5 1 5, उरलं 4, इथं झालं 45, 5 नव्वे 45, अरे 5 1 5 आणि 5 नव्वे 45, तर उरलं काय 19, 100 भागिले 19. आता उत्तर काय येईल, तर आपल्याला 100ला 19नं भाग द्यायचा. आता 19 पाडा म्हणावा लागेल, 19 1 19. आता इथं पुन्हा आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात उत्तर काढायचे, त्यामुळं आपल्याला कसं घ्यावं लागेल, 19 1 19, 19 5 95, बाकी राहिले 5, भाग गेला 5चा, मग जिथं भाग जो गेला आहे तो इथं लिहायचा आहे, ज्यांना आपण भाग दिला आहे तो आपल्याला इथं लिहायचा आहे आणि बाकी राहिलेली वर घ्यायची. भाग देणारी संख्या, भाग कितीचा गेला आणि किती बाकी राहिली हे असं लिहावं लागतं आपल्याला. आता आपलं उत्तर आहे 5 5/19%, हे असेल आपलं फायनल आन्सर, पर्याय क्रमांक 4.